रामकृष्ण हरी मी नामदेव दत्ता माने गेली चार ते पाच वर्ष झालं मी रोडवरती जे केळी सफरचंद कुठलंही फ्रूट घेऊन जे डान्सिंग करून विकतो ते मी दाता फ्रूटमधूनच घेतो बाकी तिथं होलसेल माल भेटतो आपला केळी सफरचंद पंधरी जे काही आहेत ते पूर्ण फ्रूट दाता फ्रूटमध्ये भेटतात तरी कुणाला घ्यायचं असलं तर होलसेल रेटमध्ये येत तिथं की आमचा आर्ट्रेस असा आहे की मॅचिंग चौक गजानन महाराज दस्ताच्या शेजारी दातार ग्रुप येथे होलसेल ग्रुप भेटतात तरी नंबर पाहिजे असला तर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर बासष्ट एकोणतीस हा आमचा नंबर आहे आणि मॅचिंग चौक चौकामध्ये येऊन संपर्क साधा आणि ती म्हणजे आराम फिरणं I'm isso não